तर आता चाललो आम्ही दोघंजणं कुठेतरी काहीतरी खास गोष्ट घ्यायला आणि ती फक्त दोन दिवसच ऑफर आहे, त्याच्यामुळे आम्ही चला म्हटलं जाऊ. तर इथे लागलो होतं बॅगचं एक्झिबिशन्स आणि ते पण कसं रजवाडा पॅलेसमध्ये. आणि तिथे ना म्हणजे व्ही आय पी कंप ब्रँडेड कंपनीच्या सगळ्या बॅग होत्या. त्यामध्ये होत्या आपल्या लॅपटॉपच्या बॅग, लेडीजच्या हँडबॅग, भरपूर बॅग होत्या इथे प्रकारच्या बघायला मिळाल्या मला ब्रँडेड कंपनीच्या. पण त्या माझ्या काहीच कामाच्या नव्हत्या, त्याच्यामुळं मी त्याच्याकडे लक्ष दिले नाही. जे मला घ्यायचं होतं मेन गोष्ट ते घेतली आणि मला मस्त कमी रेंजमध्ये, म्हणजे मी ज्या बॅग्स सात हजार, आठ हजार, नऊ हजारला बघितल्या होत्या मी दिवाळीमध्ये मला घ्यायच्या होत्या तेव्हा, तर मी घेतल्या नव्हत्या तेव्हा, तर बरं झालं नाही घेतल्या, कारण का आता त्याच बॅग मला ऑफरमध्ये भेटत आहे. आणि मी घेतलेली बॅग ना इतकी मोठी छान मस्त सिलेक्ट केलेली बॅग आहे, तुम्हाला दाखवणारच की मी कोणची घेतली तर. आणि म्हणजे मन खुश होऊन गेलं माझं, म्हणजे इतकं चांगली मला बॅग मिळाली कमी पैशामध्ये जे आपल्याला. आणि त्याची एम आर पी पण होती, कंपनीच्या असल्यामुळे साहजिक आहे त्याच्यामध्ये एम आर पी सगळ्या लागलेल्याच होत्या. दहा हजार आठशेची बॅग मला फक्त फक्त मिळाली अडीच हजार किंवा तीन हजार या दोन रेंजमध्ये होत्या, साडेतीन हजार. तर मला तीन हजारवाली बॅग आवडली, खूप सुंदर बॅग आहे, ते तुम्हाला दाखवणारच मी कशी आहे. तर बघा लवकर या, उद्याचा दिवस शेवटचा आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस ह्या दोनच तारीख दिल्या आहे. ते गर्दी बघा, तुम्हाला त्याचे कपडे पण होते ब्रँडेड, पण मला एवढे नाही आवडले. पण तुम्हाला बॅग घ्यायची असेल तर नक्की या. खूप म्हणजे एवढ्या कॉस्टली बॅगा तुम्हाला इतक्या स्वस्त मिळत आहे ना. तर बॅग तर तुम्हाला दाखवलं असणार आहे मी कशी घेतली, काय घेतली. आणि तिथून घरी गेली, घरी बॅग ठेवली आणि पुन्हा मला मार्केटमध्ये भाजीपाला आणायला जायचं होतं. भाजीपाला आणायला भाजीपाला घेणं झाला आणि इतक्या जोरानं पाऊस झाला की बरं झालं एक बाजूला हॉटेल होतं, मला राणूसाठी फूड घ्यायचं होतं आणि तिथे थांबलो मग मी. आणि फूड घेतल्यानंतर आम्ही निघायचं होतं आम्हाला, पण पाऊस काही कमी होणार नव्हताच, तर थोडा कमी झाला, त्याच्यामुळे आम्ही निघालो. आणि रस्त्याने एका घंट्याच्या म्हणजे पाण्याने बघा पावसाने कसं झालं होतं, सगळीकडे असं पाणी साचलेलं होतं. मला वाटलं जायला मिळते नाही मिळत, पाण्यात असं फसल्यासारखं वाटत होतं. पण फायनली आम्ही घरी आलो आणि तुम्हाला बॅग दाखवतेच मी. सग.